सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Shital या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंचे मला मेसेजेस होते की शीतल ताई, जर्मन सिल्वर आणि सिल्वर कोटिंग असणारे तुमच्याकडे काही पूजा साहित्य मिळतं का? उरळी असेल, अष्टलक्ष्मी दिवा असेल किंवा अगदी नैवेद्य पात्र, तुम्ही बघू शकता सुंदर असं नैवेद्य पात्र, त्याचबरोबर जर्मन सिल्वरमध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती तर आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर हळदी कुंकू ठेवण्यासाठी पंचपाळ, हळदी कुंकू ठेवण्यासाठी पंचपाळ सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये कुंकू, हळद, गुलाल असं तुम्ही ठेवू शकता किंवा अगदी अष्टगंध सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. तर तुम्हाला एक एक आता वस्तू तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर्मन सिल्वर पण आहे आणि सिल्वर कोटिंगचे सुद्धा आपल्याकडे पूजा साहित्य तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही बघू शकता, आपण सुरुवात करूया अष्टलक्ष्मी दिव्यापासून. अष्टलक्ष्मी दिवा पितळेमध्ये आहे. आता आपण सुरुवात करणार आहे अष्टलक्ष्मी तांब्यापासून. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये कलश स्थापन करू शकता. सगळ्यात मोठ्या साईजमध्ये हा अष्टलक्ष्मी तुम्ही गडू म्हणू शकता किंवा कलश म्हणू शकता. तर अष्टलक्ष्मी कलश आहे तो आपल्याकडे उपलब्ध आहे आणि खूप कोरीव, रेखीव आणि भरीव आणि जड आहे बरं का. आणि तुम्ही हा जो आहे हा सिल्वर कोटिंगमध्ये आहे आणि हा जो तुम्ही बघताय हा जर्मन सिल्वरमध्ये आहे. म्हणजे भरपूर ताईंना जर्मन सिल्वरचे सुद्धा पूजा साहित्य किंवा देवी देवतांना अभिषेक घालण्यासाठी वगैरे असा लोटी वगैरे लागते. तर जर्मन सिल्वर सुद्धा उपलब्ध आहे आणि सिल्वर कोटिंग सुद्धा आहे. तर हा जो अष्टलक्ष्मी तुम्ही कलश किंवा जो गडू बघताय तो जर्मन सिल्वरमध्ये आहे. तुम्ही बघू शकता सुंदर अशा ह्याच्यावरती अष्टलक्ष्मी आहे. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने सुद्धा व्हिडिओच्या शेवटी दाखवेल. तर ज्या ताईंना आता बऱ्याचशाच ताईंनी बिशी योजनेमध्ये सहभाग घेतलेला आहे त्या ताई सुद्धा बिशी योजनेमध्ये तुम्ही हे सगळं जर्मन सिल्वर, सिल्वर कोटिंगचे भरपूरसे पूजा साहित्य वगैरे ऑर्डर करू शकता. प्रत्येकाला चांदीचा हा असा अष्टलक्ष्मीचा जो काही कलश आहे तो घेणं शक्य नाही आहे, त्यामुळे तुम्ही हा छान असा सिल्वर कोटिंगचा सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. आणि ह्याला वॉश करायचं आहे कोलगेट पावडरने. कोलगेट पावडर व्हाईट कलरचे आहे त्याने तुम्हाला ह्याला वॉश करायचं आहे. त्याचबरोबर बघा ह्याच्यामध्ये तुम्ही देवी देवतांना अभिषेक सुद्धा घालू शकता किंवा कलश स्थापन तुमच्या देवघरामध्ये करू शकता. तर हा जर प्युअर चांदीमध्ये सुद्धा आपल्याकडे बनवून मिळतो, पण त्याचं कॉस्टिंग आहे ते 35,000पर्यंत जातं. म्हणजे एवढ्या कलशाचं जे काही कॉस्टिंग आहे 35 ते 40 हजारापर्यंत जातं आणि तो सुद्धा कस्टमाइज करून बनवून मिळतो, पण सगळ्यांना परवडत नाही. आणि खूप दिवसापासून भरपूर ताईंचे मेसेज होते की आम्हाला अष्टलक्ष्मी दिवा सिल्वर कोटिंगमध्ये शीतलताई हवंय, तर तुम्ही बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा जर्मन कोटिंग जे काही जर्मन सिल्वर आहे, म्हणजे जर्मन सिल्वर असं ह्याला म्हणतात आणि ही क्वालिटी चांगली आहे बरं का जर्मन सिल्वरची. तर जर्मन सिल्वरमध्ये तुम्ही देवी देवतांना अभिषेक घालण्यासाठी किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये अगदी छोटा नारळ ठेवून कलश सुद्धा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये मांडू शकता किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये सूर्याला अर्क वगैरे भरपूर त्या देण्यासाठी घेतात. तर हा जर्मन सिल्वरमध्ये सुद्धा कलश आहे, याला तुम्ही गडू म्हणू शकता, तांब्या म्हणू शकता. तर हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ह्याच्यावर सुद्धा सुंदरशी डिझाईन आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज मला करायचा आहे. त्याचबरोबर बघा नैवेद्य बाऊल, आता ह्याला बघा खाली अशा हत्ती आहेत दोन्ही साईडला बघू शकता. क्वालिटी छान आहे बरं का. फक्त ह्याला काय करायचंय, कोलगेटनं वॉश करायचं आहे तुम्हाला आणि व्यवस्थित एका कॅरी बॅगमध्ये तुम्ही ठेवू शकता सेवा वगैरे झाल्यानंतर. तर माता लक्ष्मीला तांदळाची खीर, त्यासोबत गुळ फुटाणे किंवा अगदी तुम्ही कोणताही शिरा वगैरे गोड नैवेद्य दाखवू शकता. तर बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटीचे हे आपल्याकडे नैवेद्य पात्र मिळतं, नैवेद्य बाउल म्हणू शकता. ह्याला गजांत लक्ष्मी आहेत बघा, तिन्ही साईडले असे गजांत लक्ष्मी आहेत, हत्ती आहेत. तर ज्या ताईंना हे हवे तुम्ही हे सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर जर्मन सिल्वरमध्ये एका ताईंची ऑर्डर आहे लक्ष्मी मातेची. तर जर्मन सिल्वरमध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती सुद्धा आपल्याकडे मिळते. सुंदर असा पाट आहे याच्यावरती आणि खूप सुंदर अशा माता लक्ष्मी विराजमान आहेत आणि जर्मन सिल्वरमध्ये आहे. ज्या ताईंना लक्ष्मी मातेची मूर्ती जर्मन सिल्वरमध्ये हवी त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा हळदी कुंकू करंडे हे सुद्धा जर्मन सिल्वरमध्ये आहे, त्याची सुद्धा क्वालिटी उत्तम आहे बरं का. हळदी कुंकू करंडे नाही, सॉरी, हे दिवे आहेत म्हणजे पंती आहे. तुम्ही देवी देवतांना पंती वगैरे तुपाची किंवा तेलाची लावू शकता किंवा निरांजन म्हणू शकता. तर हे सुंदर असे निरांजन आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये हळदी कुंकू सुद्धा ठेवू शकता. तर हे सुद्धा जर्मन सिल्वरमध्ये आहे, तुम्ही बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्यासोबत बघा हे पंचपाळ आहे, ह्याच्यामध्ये बघा हळदी कुंकू गुलाल किंवा अष्टगंध वगैरे तुम्ही ठेवू शकता. तर ह्याला पंचपाळ असं म्हणतात आणि बऱ्याचशाच ताईंना हवंय तर हे जे आहे ते सिल्वर कोटिंगमध्ये आहे. ज्या ताईंना सुंदर असं पंचपाळ हवं त्या ताईंनी मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा सुंदर अशी गणपतीची मूर्ती आपल्याकडे आज आपण बनवून घेतलेली आहे आणि पहिली मूर्ती आलेली आहे बरं का, कारण खूप सुंदर सिद्धिविनायक गणपती बाप्पा आहे ती आणि खूप सुंदर आहे बरं का. अशी गणपतीची मूर्ती तुम्हाला कुठंही मिळणार नाही, कारण एका ताईची ऑर्डरची आहे. पण मी ह्याचं पॅकिंग वगैरे काढते. हे बघा सिद्धिविनायक गणपती बाप्पा आणि इथं बघा असे सिद्धिविनायक आहेत बरं का, सगळीकडे आहे, तुम्हाला दिसत नाहीयेत, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवेल. तर सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे, कारण आता गणपती बाप्पा गौरी गणपती येत आहेत, बऱ्याचशाच ताईंना गणपती बाप्पाची मूर्ती हवी आहे. त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे गणपती बाप्पाच्या मूर्तीची आणि सुंदर आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा मी तुम्हाला बॅक कॅमेराने सुद्धा तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवा दाखवतीये. तर अष्टलक्ष्मी दिवा जो आहे तो छोट्या साईजमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे आणि मोठाही आहे. अष्टलक्ष्मी दिवे भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे आलेले आहेत. ज्या ताईंना अष्टलक्ष्मी दिवा हवा आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता, हा छोट्या साईजमध्ये आहे, गजांत लक्ष्मी आहे आणि सुंदर असा अष्टलक्ष्मी दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा, मोठ्या साईजमध्ये सुद्धा आपल्याकडे गजांत लक्ष्मी छोटे आहेत, मोठे सुद्धा आहेत आणि दिवे सुद्धा आहेत. त्याचबरोबर बघा, पितळेची माता लक्ष्मीची मूर्ती, रेखीव कोरीव भरीव अशी पितळेची माता लक्ष्मीची मूर्ती आहे. क्वालिटी एक नंबर आहे. बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. माता लक्ष्मी ही कमळासनावरती विराजमान आहेत आणि खूप सुंदर रेखीव कोरीव अशी मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा, अष्टलक्ष्मी दिवा जो की मोठ्या साईजमध्ये आहे तो सुद्धा उपलब्ध आहे आपल्याकडे. तुम्ही बघू शकता, सगळ्यात मोठा साईज रेखीव कोरीव असा अष्टलक्ष्मी दिवा आहे आणि अष्टलक्ष्मी दिव्याने आपल्या घरामधलं वातावरण आहे ते प्रसन्न आणि पॉझिटिव्ह नक्की होतं. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर छान क्वालिटीचा सगळ्यात मोठ्या साईजचा हा अष्टलक्ष्मी दिवा आहे आणि तुम्ही कम्पेअर करू शकता की हा मोठा आहे, हा छोटा आहे. भरीव रेखीव कोरीव असा हा अष्टलक्ष्मी दिवा आहे. तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता आणि भरीव आहे, पितळेचा आहे आणि आपल्याकडल्या दिव्याची क्वालिटी म्हणाल एक नंबर क्वालिटी आहे. ज्या ताईंना हा अष्टलक्ष्मी दिवा हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पाच्या तुम्हाला मी दोन मूर्त्या दाखवते. आता गौरी गणपती आहेत तर बऱ्याचशाच ताईंची बुकिंग आहे. तर बघू शकता, सुंदर अशा गणपती बाप्पांच्या मूर्ती आहेत. तर हा गणपती जो आहे हा सुद्धा खूप रेखीव कोरीव आहे आणि ह्या गणपती बाप्पावरती सिद्धविनायक आहे. तुम्ही ह्याच्यावरती बघू शकता. तर बॅक कॅमेराने मी तुम्हाला ह्या गणपतीच्या मूर्त्या दाखवणार आहे. कागद काढून घ्यायचा. तर चांदीची उरळी सुद्धा आपल्याकडं उपलब्ध आहे. तर देवी देवतांना बघा अभिषेक करण्यासाठी चांदीची उरळी भरपूर ताईंचे खूप दिवसापासूनची स्वप्न होतं. बऱ्याचशाच ताई म्हणतात की shital ताई बघा, ही जर्मन सिल्वरची आहे बरं का. जर्मन सिल्वरमध्ये तुम्हाला आपल्याकडे उरळी मिळते. तुम्ही ह्याच्यामध्ये अष्टलक्ष्मी दिवा ठेवू शकता किंवा तुम्ही माता लक्ष्मीची पूजा, धनलक्ष्मी कुंचन किंवा कलश पूजन वगैरे किंवा तुम्ही वैभव लक्ष्मीचं व्रत करत असाल तर तुम्ही जर्मन सिल्वरची उरळी आपल्याकडे घेऊ शकता. क्वालिटी एक नंबर आहे, जर्मन सिल्वर आहे, ओरिजिनल आहे. त्यामुळे ज्या ताईंना हवी ही उरळी त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा, कारण लिमिटेड स्टॉक आहे. आपला अखंड दिव्यासारखं व्हायला नको. अखंड दिवे वन टाइम 2 दिवसामध्ये 400 दिव्याचं बुकिंग झालं आणि आता दिवे स्टॉक आउट आहेत. पण एक 10-15 दिवसात पुन्हा आपले जे काही अखंड दिवे आहेत ते येत आहेत. त्यामुळे दिवे सगळ्यांना मिळणार आहेत अखंड, काळजी करू नका. तर ज्या ताईंना ही उरळी हवी आहे, क्वालिटी एक नंबर आहे, त्या ताईंनी मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
तर बॅक कॅमेराने मी तुम्हाला पुन्हा एकदा एक एक सगळं प्रोडक्ट वस्तू दाखवणार आहे की कशा प्रकारे आपल्याकडे पूजा साहित्य मिळतं. आणि ज्या ताईंना हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे स्वामी मूर्ती आर्टला आणि सुंदरशी उरळी, सुंदरशी अष्टलक्ष्मी जे काही आपल्याकडे कलश आहे ते ऑर्डर करा. त्याचा बॅक कॅमेराने आपण बघूया की क्वालिटी कशी आहे. तर बघा, हे पंचपाळ आहे, तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवते. तर सुंदर असं हे पंचपाळ आहे, तुम्ही बघू शकता. हळदी कुंकू करंडे सुद्धा म्हणू शकता आणि क्वालिटी एक नंबर आहे. हे जे आहे ते सिल्वर कोटिंगमध्ये आहे, ह्याच्यावरती मोर सुद्धा आहे, बघू शकता. स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा, लक्ष्मी मातेची सुंदर अशी मूर्ती जर्मन सिल्वरमध्ये आहे. तुम्हाला हवी तर तुम्ही सुद्धा व्हॉट्सअप मला मेसेज करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. त्याचबरोबर बघा, जर्मन सिल्वरमध्ये तुम्हाला हे निरांजन किंवा तुम्ही हळदी कुंकूसुद्धा ह्याच्यामध्ये ठेवू शकता. तर बघा, मीनाकरी वर्कचं काम आहे ह्याच्यावरती. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे बघा हे निरांजन आहेत जे की जर्मन सिल्वरमध्ये आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे, भरीव आहे, जाड आहेत. तुम्ही गिफ्ट वगैरे देण्यासाठी सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता आणि बेस्ट ऑप्शन आहे. गौरी गणपती आहेत, तुम्हाला एखाद्याच्या घरी दर्शनाला जायचं असेल तर तुम्ही पूजा साहित्यसुद्धा ह्या वस्तूसुद्धा त्यांना गिफ्ट किंवा भेट देऊ शकता. त्याचबरोबर बघा, सुंदर असे बघा हे नैवेद्य बाऊल आहेत आणि क्वालिटी एक नंबर आहे नैवेद्य बाऊलची. ज्या ताईंना हे नैवेद्य बाऊल हवे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर आणि छान क्वालिटीचे नैवेद्य बाऊल आहेत. तर हे गजांत लक्ष्मी हाती आहेत आणि ह्याची क्वालिटीसुद्धा एक नंबर आहे. ज्या ताईंना हे नैवेद्य बाऊल हवे त्या ताईंनी मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. कारण हे जे तुम्ही बघताय हे सुद्धा सिल्वर कोटिंग आहे. कोलगेटनं तुम्ही स्वच्छ करू शकता. भरपूर तुम्ही व्हिडिओ बघता आणि भरपूर तुम्ही मला फोटो टाकता की ताई हे उपलब्ध करा आमच्यासाठी, तर ही झालेलं आहे उपलब्ध. बिशी क्रमांक 3 सुद्धा आपला ओपन झाला आहे. तुम्ही बिशीमध्ये सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी बिशी लावून घेऊ शकता किंवा तुम्ही असे तुम्ही घेऊ शकता. तर ज्या ताईंना हवे आहे ते नैवेद्य बाऊल त्यांनी मला व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा, पंचपाळ जे तुम्ही बघितलं ते 4 ह्याचं पण आहे. म्हणजे बघा, हळदी कुंकू गुलाल अष्टगंध किंवा अक्षता ठेवू शकता आणि 3 ह्याचं पण आहे. तुम्हाला जे हवं ते तुम्ही घेऊ शकता. हे जे तुम्ही बघताय हे 3 ह्याचं आहे, म्हणजे ह्याला 3 एकूण भाग आहेत आणि ह्याला 4 आहेत. तर तुम्हाला जे पंचपाळ आवडते 4 ह्याचं घेऊ शकता, 3 ह्याचं, ह्याला सुद्धा सेम मोर आहे आणि ह्याला सुद्धा सेम मोर आहे. तुम्हाला जे आवडते अगदी तुम्ही ते घेऊ शकता. त्याचबरोबर बघा, सुंदर असा हा अष्टलक्ष्मी कलश आहे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी एक नंबर आहे, खोलगट आहे आणि चांगला आहे बरं का. आणि हा सुद्धा तुम्ही कोलगेटने, व्हाईट कोलगेट पावडरने वॉश करायचा आहे तो. आणि हा जो आहे तो तुम्हाला सिल्वर कोटिंगमध्ये मिळतो. हा अष्टलक्ष्मी जो तांब्या कलश किंवा तुम्ही लोटी वगैरे म्हणता, तर तुमच्या देवघरामध्ये अष्टलक्ष्मी कलश असावा असं प्रत्येक ताईंना वाटतं, तर हा सुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तर हा जो आहे तो सिल्वर कोटिंगमध्ये आहे. ज्या ताईंना सिल्वर कोटिंग हवं त्यांनी सिल्वर कोटिंग घ्या. ज्या ताईंना सिल्वर जर्मन हवं त्यांनी सिल्वर जर्मन ऑर्डर करू शकता. तर तांब्याची क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये आहे. आणि अष्टलक्ष्मीचा हा तांब्या आहे किंवा कलश म्हणू शकता किंवा लोटा म्हणू शकता तुम्ही. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा जर्मन सिल्वर, हा जर्मन सिल्वरचा खूप छान असा गडू किंवा तुम्ही ह्याला सुद्धा कलश म्हणू शकता. देवी देवतांना अगदी अभिषेक घालण्यासाठी किंवा आपल्या देवघरामध्ये ह्याच्यामध्ये नारळसुद्धा बसतो, तुम्ही कलशसुद्धा स्थापन करू शकता. तर हा जर्मन सिल्वरमध्ये आपल्याकडे मिळतो. जर तुम्हाला जर्मन सिल्वर हवं तर तुम्ही जर्मन सिल्वर घ्या. ज्या ताईंना फक्त सिल्वर कोटिंग हवं आहे त्यांनी सिल्वर कोटिंग घ्या. दोन्ही ह्याच्यामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर बघा ही उरळी आहे, खूप सुंदर अशी जर्मन सिल्वरमध्ये ही उरळी आहे. देवी देवतांना तुम्ही ह्याच्यामध्ये अभिषेक घालू शकता किंवा तुम्ही देवी देवतांना ह्याच्यामध्ये फुलं वगैरे ठेवू शकता, पाणी ठेवून धनलक्ष्मी कुंचन सेवा करू शकता किंवा तुम्ही अष्टलक्ष्मीची सेवासुद्धा ह्या उरळीमध्ये करू शकता. ही जर्मन सिल्वरची उरळी आहे, तुम्हाला ही मार्केटमध्ये जवळपास 15 ते 16 हजारामध्ये मिळते, पण आपल्याकडे ही खूप कमी किमतीमध्ये आहे आणि खूप छान आहे उरळी. आणि ही उरळी जी आहे ती मोजून एक 12 पीस असतील. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे बरं का. ही उरळी खूप क्वालिटी सुंदर आहे आणि छान आहे आपल्याकडल्या उरळीची. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून ही उरळी ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती, खूप रेखीव कोरीव आणि छान अशी गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना ही गणपती बाप्पांची मूर्ती हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. खूप सुंदर गणपती आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर ताईंनी हा आसन असणारा गणपती बाप्पा ऑर्डर केलेला आहे. गौरी गणपती आहेत आणि ज्या ताईंना हा बाप्पा हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करून बाप्पांची मूर्ती ऑर्डर करू शकता. तर बघा सिद्धविनायक गणपती बाप्पा, तर ह्याच्यावरती बघा असे गणपती आहेत, तुम्ही बघू शकता. तर खूप सुंदर असा गणपती आहे बरं का, सिद्धविनायक गणपती बाप्पा. इथं सगळे गणपती बाप्पा आहेत बघा साईडून तुम्ही बघू शकता. मूषक आहे आणि खूप सुंदर असा सिद्धविनायक गणपती बाप्पा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. अगदी तुम्हाला जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे, सिद्धविनायक म्हणजे बघा इथं असे गणपती बाप्पांच्या प्रतिमा आहेत. तुम्हाला जो बाप्पा आवडतोय अगदी तुम्ही तो बाप्पा खरेदी करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे, प्युअर ब्रास आणि पितळेमध्ये आहे. जो हवा तुम्ही तो अगदी ऑर्डर करू शकता. त्याच बघा हा छोटा अष्टलक्ष्मी दिवा आहे आणि त्याच्यामध्ये हा मोठा अष्टलक्ष्मी दिवा आहे. तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो अष्टलक्ष्मी दिवा ऑर्डर करू शकता. तर आजचं हे जर्मन सिल्वरचं सगळं कलेक्शन होतं, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बघा सुंदर अशी माता लक्ष्मींची सुंदर अशी मूर्ती आहे पितळेमध्ये, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आहे बरं का, कोरीव आहे, रेखीव आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी सुद्धा लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा.
तर असं हे जर्मन सिल्वर आणि सिल्वर कोटिंग असणारे पूजा साहित्य आपल्याकडं तुमच्या सर्वांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण अवेलेबल केलेलं आहे. तर ज्या श्वेता प्रभुदेसाई ताई आहेत त्यांनी सुद्धा भरपूरसं जर्मन सिल्वर पूजेमध्ये त्या ताई ठेवतात. मी नेहमी बघते त्यांचे व्हिडिओ, कारण सर्वांना सुशोभित करायला देवघर असो किंवा पूजा असो आवडतं आणि लक्ष्मी मातेची सेवा म्हणजेच खूप मोठी सेवा आहे आमच्यासाठी सर्वांसाठीच, कारण माता लक्ष्मीचे खूप चांगले अनुभव आहेत. तर तब्येत बरी आहे आणि मी पुन्हा एकदा स्वामी मूर्ती आर्टच्या शॉपला आलेली आहे. तर लाईव्हसुद्धा स्वामी मूर्ती आर्टच्या चॅनलवरती होईल. ओमकार दादा तुमचा सर्वांचा लाईव्ह घेणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर पूजा साहित्य मिळेल. जसं swamimay life Shital या चॅनलला भरभरून प्रेम दिलं, भरभरून सपोर्ट दिला, तसं स्वामी मूर्ती आर्ट चॅनल आपलं आहे, त्यालासुद्धा तुम्ही भरभरून प्रेम द्या, प्रतिसाद द्या. आणि हे जर्मन सिल्वर जे आहे ते तुम्हाला हवं असल्यास लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला प्राईज विचारा आणि दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. न चुकता ही उरळी ऑर्डर करा, कारण तुम्ही माझ्या पूजेमध्ये बघितल्यानंतर तुम्ही हे मला मागणार आहे मलाही माहिती आहे, कारण क्वालिटीला खूप महत्त्व आहे बरं का. ह्याच्यामध्ये देवी देवतांना आपण बघा मेन एंट्रन्सला पाणी ठेवू शकता, त्याच्यामध्ये फुलं ठेवू शकता पाण्यामध्ये, आणि मेन एंट्रन्सला व्यवसाय उद्योगमध्ये सुशोभित करू शकता. कोणाची तरी वास्तुशांती आहे, गृहप्रवेश आहे, कोणाची तरी घरी पूजा आहे सत्यनारायणची, अगदी जवळचे आपले रिलेटिव्स असतील, नातेवाईक असतील तर त्यांना तुम्ही गिफ्ट देऊ शकता ही उरळी, किंवा स्वतःसाठी सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. किंवा तुमच्या बिशी योजनेमध्ये भरपूर ताईंनी आमच्याकडे बिशी लावली, त्या बिशी योजनेमध्ये सुद्धा तुम्ही ही उरळी खरेदी करू शकता, कारण प्रत्येक ताईंना हे घेणं शक्य होत नाही, त्यामुळे बिशी योजनेमध्ये तुम्ही ही उरळी सुंदरशी खरेदी करू शकता. ज्या ताईंना ही सुंदरशी उरळी हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. त्याचबरोबर बघा जर्मन सिल्वरचं एवढं सगळं तुम्ही आता बघितलेलं जे काय आहे म्हणजे कलश असेल, त्यासोबत गडू असेल किंवा जर्मन सिल्वरची ज्या तुम्ही बघितली निरांजन छोटंसं, हे सुद्धा ज्या ताईंना हवं त्यांनी पण मला दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.